गुड मॉर्निंग, जय आगरी, जय एकविरा. तर आज आमची जत्रा गावची, पिंपळास गावची. आणि आज आज ना मस्त की आम्ही पाळण्या पाळण्या पाळणं ते जास्त मोठं होलं नाही वाटते वर्षी, तरी पण बघू.
ए हात दिसत नाही, ते खाली ठेव ना.
अजून मी जेलो होतो ना, माझा भाऊ जेलता बघायला. आता थोड्या वेळाने पाय इथं पालखी पण येईल, मग पालखी आल्यावर तुम्हाला परत आम्ही दाखवू. आणि आता मी तयारी पण नाही केलेली, नंतर तयारी पण करणार आहे.
नंतर थापाथाप करणार.
<laughs> थापा नाही, मी नंतर चालू होणार आहे. बिना बिना तयारीची आहे. नंतर तयारी केल्यावर तयारी केल्यावर तयारी केल्यावर दुसरा लुक दिसेल, ते पण तुम्ही बघा. बिना आंघोलीचा बिना आंघोलीचा माणूस तो चालले ऑर्डर येऊन त्याला विचारायला. आजच्या दिवशी पण ऑर्डर
बिना आंघोळीच्या बाजूमध्ये चाललं ऑर्डर.
त्याला आज कॅमेऱ्याची ऑर्डर ऑर्डर तो आज कॅमेऱ्याची ऑर्डरवर चालले. जत्रा पण त्याची गेली सगळी.
जत्रा बी गेली आहे.
आणि माझा नवरा.
समर्थ शेरू लेवल.
तर आपण नंतर परत भेटू.
शेरू लेवल मागो.
बाय. तर मी फायनली तयार पण झालेले आहे आणि आमची मॅचिंग मॅचिंग बघा, सगळे मॅचिंग मॅचिंग केले जावे आणि आणि आम्ही दोघी पण मॅचिंग केले. आणि आमचा व्लॉगर आज यो नाही वाटी बनवत व्लॉग नुसता तू का म्हणते तू माहिती त्या समजत नाही मला, नुसता का म्हणता त्याला. आणि माझा शेरू माझा शेरू नुसतं भांडणं वाजते.
शेरूला ये गं माझ्या शेरूला.
हा.
माझ्या शेरूचा मित्र आला. जत्रे दिवशी झाली भांडणा, जत्रे दिवशी आमची शेरूची भांडणं झाली. ये चल. आता पालखी पण आले आणि आता आम्ही चालले पालखीन. आता आमच्या गावची पालखी पण आले, तर आम्ही आता मंदिरात पण जाणार आहोत. आणि जिजू आणि अवी मॅचिंग केले.
घाबरू नाही तू, तसं नाही संजय, तसं नाही.
चला आपण नंतर परत भेटू.
जेव्हा तो आपण.
हे बघ, हे मी गाडी घरात ठेवून येतो का? हे बघ इकडे बघ, आटकायला बघ वरती. तू नीचे जाऊन थांब. तेव्हा मी अंग आली हवे मग माझ्यावर भैया इकडे. हे बघ, हात केले बघ. हे बघ.
तर गाईज आता आम्ही चाललो पालखीच्या माघारी आणि आमचा अहो नुसतंच मोबाईल मध्ये शिरलेला. जाम गर्दी आहे पालखी, नुसती तुला होतं पण माघारी सरल्या.
फ्रीमध्ये नारळ फोडला बस.
येणाऱ्या देवीच्या वडातीचं आता इथे आगमन होणार आहे.
हो, इकडे बघा ना.
तरी मंदिराच्या समोर कोणी गर्दी करू नये.
आता आम्ही चाललो, आमची जत्रा भरते ना तिथे चालले आता आम्ही पाया पडायला. तिकडे पायी पायी नाही चाललो आम्ही, गाडीवर चाललो आहो. माझा नवरा गाडी चालवते आणि माझा घे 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 घे. आता आम्ही चाललो आहो मंदिरात पाया पडायला. तिकडची पण पालखी निघली असं वाटते, बँडचा आवाज येते. आणि इकडची पण, आमच्या इकडची पण पालखी निघलेली. चला आता आपण तिकडेच भेटू. या का? वाजव वाजव.
प्रसादासाठी आवरी दोघा जण. पहिले प्रसाद जे बोलते प्रसाद, पहिला प्रसाद. कोण आवाज देते ना, कोण काही समजू बी नाही.
तुझा वाटा घे.
अजून जे प्रसाद ऐ एक एक खाला तरी अजून जे प्रसाद तुझ्या वाटवले
तुझा वाटा घे ना मग.
नको बाजूला.
ते आमचं झालं.
आवरा प्रसादाचा आवरे ना दोघं सांगूच नको. दोघांच्या येताना आम्ही स्कूटी बोलो, जाताना आम्ही पर्सल झाले. आता गाड्या चेंज. मम्मीने आमचे दोन्ही पण गारा धवाला घेतले आणि माझी पण पिंजरा धावत घेतले.
आपलीला नाही धुतली.
धुतली आपलीला पहिले धुतली.
गाडी धुवून झालेला आहे. मी हेल्प केली यांना.
धुवा धुवा चांगला मारा, पाणी चांगला मारा. हे बघा माझी क्वीन आत्या आत्याला भिजवला, जुजूने आत्याला भिजवला.
अरे चुकून भिजवला भिजवला म्हणजे
अरे आत्या मुद्दाम भिजवला. आता आमची दोन्ही गाड्या धुतलेल्या आहेत, म्हणजे असं रातची परत जरा फिरायला भेटन.
नाही मुद्दाम नाही, मी पाणी मारत होतो.
इथं साफसफाई चालू तोंडाची.
जावई म्हणजे पोऱ्या.
चला आता आम्ही जेवताव मस्तपैकी.
मम्मी बाबा इकडे जरा, बाबा थांब ना जरा दोन मिनिटं, त्याची साडी बा.
आज जत्रा आणि जत्रेला जेवण म्हणजे मी बनवले म्हणजे यावेळेस भाकरी भजले मम्मीनी नाही आणि मिनी मस्तपैकी चिकन बनवले गावठी कोंबड्याचा.
गावठी कोंबडा.
आणि यांना दोघांना लॉलीपॉप बनवायला असेल मी त्यांना लॉलीपॉप लॉलीपॉप त्यालाच घेतल्या.
माझा नवरा बघ लॉलीपॉप बनवते आता.
नीट करा ग, नाही तर चिपकून ठेवाल.
नीटच आहे, काल करून ठेवू डायरेक्ट.
हा तर इकडे बघा मस्तपैकी शेफ का आमच्या घरातले.
या जेवायला.
नाही थांब अजून झालेलं आहे, पहिले जत्रा फिरू मग आम्ही जेवायला येऊ. अजून एक आम्ही नाही ना एक एक्सपेरिमेंट केले सुक्का चिकन, जे एकदा खाल्ले मी तो आम्ही तिघा टेस्ट केले पण जरा चट.
अजून बनवायचं बाकी आहे. अजून बाकी आहे बनवायचा खोपीस.
हे आमचं चिकन मस्तपैकी. हे दोघं जण बनवतात, बनवा बनवा आता वायर बघ.
अजून खोपीस बनवायचा बाकी आहे.
हा अजून पोपीच बनवत मम्मी बनवतो.
गाईज आता माझी फायनली तयारी पण झालेली आहे आणि आता दीदीची पण तयारी झालेली आहे आणि आता आमचे पाहुणे पण आलेले आहे. हे आमचे दोन पाहुणे. पाहुणे नो हाय करा जिजू, हाय करा. आमचे पाहुणे जरा फ्रेश होतात. हे आमचे भाऊ आणि दुसरे भाऊ गेला फ्रेश व्हायला. आणि आमचा शेरू नुसता जेव्हा मी लॉक स्टार्ट करतो ना तेव्हा नुसतंच दोनच बुकात होते, कधीच नाही असं नाही, कधी बुकातच राहते. शेरू शेरू ये तोरा बघ शेरू.
ये चलिए ये ये चलिए चलो ये ये चलो ये ये बाती आहे मिठ करा म्हणजे आमचे लॉंग दिसत पाहिजे कोण आलेत ना कोण नाही.
गुरुनाथ आलाय गुरुनाथ. हा हा बघा हसरा चेहरा.
चला चला आता मी मस्त की रेडी पण झाले आणि आता मस्त की आम्ही जेवण बिवण करू आणि लगेच जाऊ जत्रेन फिरायला. म्हणजे कसं किती पण वाजले टेन्शन नाही, म्हणून आम्ही जेवण करूनच जाणार आहे जत्रेत. मग शहरू नुसतं माझं भुकतच राहील, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. कशी दिसते मी? चला आपण आता नंतर भेटू परत, बाय. आमचे भाऊ पण आलेले आहेत आमच्या जत्रेला. <laughs> मला काही खाऊच नाही आणला माझ्या भाऊने, फक्त चप्पल जेवण आणलं, दुसरं काहीच नाही जेवण आणलं.
चप्पल आणलं ना,
ती मम्मीने सांगली म्हणून.
सावकाश आणली.
हो सगळी मोबाईलमध्ये शिरले, सगळी, एक पण नाही, सगळी मोबाईलमध्ये शिरले. मोबाईल मोबाईल मोबाईल, दुसरं काही दिसत नाही. सगळे कर मोबाईलच.
तुझ्या पिसायला
सुजय भाऊ ना तुम्ही आणला नाही ना, पिसाला असं.
साक्षी बघू कस कसा लॉलीपॉप खाते. काय काय
जेवढं मी
हा काय ही सगळी हाडका लॉलीपॉप साक्षीची आहेत. दादाने फोन नाही केला तुला?
काय नाही आवडत. काहीच जाता आम्ही आलो जत्रन मशाची नाही पिंपलाची जत्रा आली आम्ही.
मशाच्या
आमची जत्रा इकडे पण आले. हा मग आपण जरा लेट आलो ना म्हणून. आता आम्ही आलो जत्रण आणि पाणी पण जाम पडलं असं वाटते, आणि पाणी आले टिम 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 पडते सगळं. तीस रुपये तीस रुपये कुछ भी हो तुम्हाला वॉच पूजा होता ना बघा इथे भेटता वॉच.
हो
जुजूला वॉच पूजा होता, जुजू पूजा नाही बघा इथं आहे. जुजू तुम्हाला ऍपल वॉच पूजा होता ना? पिंपलाची जत्रा
मशाची
हो पूजाची पिंपला गुन्हा उगारलं ठेवा पण जत्रा नेल्या तरी पी सगळं आले बाजाराने, सगळं तसं सगळं आले. दीदी अय डेढ़ सौ रुपये डेढ़ सौ रुपये डेढ़ सौ रुपये
बघ चेतर.
डेढ़ सौ रुपये लगे. वाजव आता वाजव.
ए भैया, ए भैया, इसको बैठा नहीं बैठा, इसको बैठा. ओय, नाही बोलते दादा, नाही दादा. जुजू, ओय जुजू, याच्या मस्त का? हे बघ चमचम, हे बघ याच्यान त्याच्या मस्त का याच्यान.
नाही त्याच्यात धबधबा.
मिकी मिकी माऊस धबधबा बोलणार असं दीदीला असं वाटलं. ती विसरली सगळं, बसत नाही ना आता विसरली. बरे ना मा मस्त फॅन आमचे कधी पण सांगणार आम्हाला व्लॉग मध्ये घ्या, आम्हाला व्लॉग मध्ये घ्या.
काय फॅन बिन नाही आम्ही काय.
कधी सांगणार ते आम्हाला व्लॉग मध्ये घ्या, आम्हाला व्लॉग. बरे ना कवा आले? बरे ना. कधी सांगणार आम्हाला व्लॉग मध्ये घ्या, आम्हाला व्लॉग मध्ये घ्या.
घेतला आता.
मस्त तू अशी.
मी पण मस्त.
आलो आता आम्ही मंदिराजवळ. ए क्यूट कपल साईड होता का जरा?
अस्वल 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 अस्वल.
मेंटल.
मला माहित बोलतो
जुजू, तुमच्या स्वप्नातली गाडी.
C B R, B M W,
my dream bike.
बसायचा आहे ना ऋषभ भाऊ नाही, इवानम बसायचा. ऋषभ भाऊ इवानम बसायचा आहे का?
साक्षी, ह्याच्यात जा, मी मी पैसे भरतो, जा ह्याच्यात जा, मी पैसे
हे बघ, तुझी उंची
चालेल, सांगा जरा.
भरतो, जा. ये बघ ह्याच्यात, ह्याच्यात थांब ना.
बनवायला उंची असेल ना उड्या ते जा आणि अशी उडी मारायची.
हा, इकडे.
त्यांना सांग म्हणून मला बसव म्हणून. बसव, लगेच बसल मी. तुम्ही त्यांना सांगा लगेच मी बसल. सांगता का? घेतला लगेच बसल मी.
तू जा, असा ड्रेस घातला असं तुला घेतला.
हो मग. तर मला पाळण्यात बसत होता पण पाळणीच नाही आली.
पण गाईज, यांच्याकडे आता जरा मनी प्रॉब्लेम आहे.
नाही, मनी प्रॉब्लेम नाही, पालणी नाही आली यांची.
नाही, मनी प्रॉब्लेम आहे, मनी आमच्यावर. जसं पाळण्या पाहिजे तसं पाळण्याच नाही आला. फक्त आऊन लावून आऊन लावून पाळणी आली.
आम्हाला बसवा ना मग, तुम्ही नाही बसत तर आम्हाला तरी बसवा.
यांना सोडून तर सगळ्यांना बसता का नाही कोणी बसत. मी बोललो बसता का?
दाखव मी कसं दिसतो जरा मला.
मोबाईल मध्ये
कॅमेरा बरोबर आहे.
आमचा मोबाईल पण भारी आहे, कॅमेरा पण भारी आहे.
चार पाच आले.
ऐ,
ए इकडे ये गो.
यावेळी वेगळे फिरत असे आला ना का? जत्रा फिरायला नाही आला, ते वेगळे फिरत मध्ये आला त्यावेळी.
परत लगीन करायला लागेल.
जय.
गुऱ्याला ये गुऱ्याला.
गुरव, गुरव, दोन शब्द काहीतरी बोला.
बोला बोला. गुऱ्या, दोन शब्द बोल.
दोन शब्द बोला.
दोन शब्द बोल.
दोन शब्द, दोन शब्द बोला.
बोल बोल. दोन शब्द बोल.
दोन शब्द बोला. पोरी गेल्या तिकडे फिरायला बोलवले. कोणाला बघता? कोण राहिले माग? माग कोण राहिले तुमचा? कोण राहिले माग? माग कोण राहिले? नुसतं वलून वलून बघता मगारी. आली आली आली. शोधू कुठे? हो भाभी, कितने काय आहे? भाभीने प्राइस वाढवली. आम्ही हो गरीब माणसा.
आयफोन.
मग आयफोन आमचं गरीब. पॉकेट पॉकेट. रस्ते का माल सस्ते में,
साक्षी.
रस्ते का माल सस्ते में.
मावशी किती येत?
माझे
अभी बोले ना एक सौ बीस.
दो सौ वीस, दोनशे वीस.
हे ठेव तुझ्या.
भैया, कितने का है? ए भाई, ओ भैया, कितने का है?
दहाला दोन, दहाला दोन, दहाला दोन.
अय जिजू, दहाला दोन.
शंभरला दोन बोलतो.
दोन. शंभरला एक, शंभरला एक, शंभरला एक. चला, शंभरला एक.
ऋषभ भाऊ, नक्की पाहुणे आले ना तुम्ही? ऋषभ भाऊ बघतात त्यांच्या गर्लफ्रेंडला.
शंभर.
आय लाजलं लाजलं.
चमकणारा सोडून बघ काय घेतलं.
हा जिजूंचे पैसे निघतात. काढा काढा, पैसे काढा. काढा जिजू, पैसे काढा. किती दिलं? कितने का लिया?
पचास.
Six hundred.
Only six hundred rupees.
Only six hundred. नक्की करा पन्नास ग, नक्की पन्नासची का सहा हजाराची?
सहा हजाराची घेतली.
थांबा दोन मिनिट, दोन मिनिट. घेतलं का? कुठलं आवडलं?
कोण तुम्ही?
कुठले आवडले? कुठले आवडले कानातले?
आम्ही नाही ओळखत.
पोरींचं कानाचं घ्यायला आले आणि नक्की कोण घ्यायला आले आणि नक्की कोण घ्यायला आले सांगा आता.
आम्ही नाही ओळखत. त्याला चॉईस करून द्यायचे इथले. आमचा काही नाही.
हे बघा, कानातलं घ्यायला आले दोघा जण. आम्हाला सांगता का तुम्ही मग आम्ही आता पुरं बोलते, आम्ही लेगेस येता बोलते. नावलं बघता तर कानाच येतात दोघा पण.
प्रसाद मारे.
हा, कुछ तो गडबड है.
थांबा, मी शोधून देतो तुम्हाला भारी वाला कानांचं. आता
हा बघा बघा.
आता आमची वहिनीला मी शोधून देतो कानांचं. ब्लॉग बघत असेल तर सांगा का मी शोधून दिलं असा. ग गवस तर आवरा सामान आणले, गवसायला लागले.
पैसे पैसे गेले पैसे.
ग गावशी चपला बिपला सगळी गवसायला.
तो बघ खाली कपाटच्या खाली तिथं
चपलांच्या खाली, चपलांच्या खाली, ग चपलांच्या खाली खजिना कंच.
सेम आहे. साक्षीला दे,
सेम आहे सेम.
साक्षीला दे, दे साक्षीला दे. नाही
नाही, कलर वेगळे, कलर कलर वेगळी निघली, कलर वेगळी निघली.
काम तुला येणार आहे अजून. जाऊ का?
जाऊ का? नको नको. तरी येणार आहे आमच्या घरी म्हणून आम्ही घेतला बेबीचा छोटासा फोटो. ए तीस रुपयाला दे भैया, बेबीसाठी घेतला आम्ही. ऋषी भाऊ काय पिता? ताली? ताली म्हणजे काय?
आली.
यो ताडी मास्टर बघ, यो ताडी मास्टर.
एके काय बोलतात, एके गोटात, एके गोटात.
हा, ए,
चल
आहे ना ताडीचं दुकान.
ऋषी भाऊ एक याच्यात पिऊन दाखवा, तेव्हा तुम्हाला मानल.
नो. संपल लगेच.
फोट हा फोटो करून पाठवा लागेल ना मम्मीला.
ते ड्रायव्हर होतो बघ ते मग साडे
जुजू संपली का?
चार पाच साडे झालं ना ते
बघ जुजू, बाबा जुजू पण पितात झाले. मला असं ताळी पटत. मम्मी पण पिते का?
पेलो नाही कधी.
नाही, त्यांना नाही, त्यांना तारी बिरी नाही, त्यांना तारी नाही, त्यांना सगळं बंद केले.
आपला बंद.
मी काही पितच नाही असा, तारी बिरी काही नसा. बालाजी दुसरी बाला बाला
काका बाई.
खाता का पिता? हा भाऊ घरी पण आलो आणि कुल्फे खातितले सगळे बी, सगळे कुल्फे खायतले. आणि आता आम्ही इथेच लॉग लॉग इन करतो. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय आणि या कुल्फे खायला.
त्याला सांग ना आणायला.